भाऊ भाऊ आपला संतोष भाऊ.
साऱ्यांच्या मनात ठासून बसला एकच यो आमदार.
साऱ्यांच्या मनात ठासून बसले एकच हे आमदार.
आले भाऊ आपले संतोष भाऊ,
भाऊ संतोष भाऊ,
भाऊ आपले संतोष भाऊ.
भाऊ संतोष भाऊ.
जनतेच्या मनात ठासून बसले एकच यो आमदार. दोन्ही हात वरती, हात वरती सगळ्या महिलांचे. आले भाऊ आपले संतोष भाऊ, भाऊ संतोष भाऊ, संतोष भाऊ, भाऊ आले संतोष भाऊ. दोन्ही हात वरती. भाऊ आले संतोष भाऊ, चल भाऊ आले संतोष भाऊ, भाऊ आले संतोष भाऊ, भाऊ संतोष भाऊ, भाऊ संतोष भाऊ. दोन्ही हात वरती रेडी. यस. आणि मी पुढचे दोन मिनिटं भाऊंना तुमच्या सगळ्यांचे आभार मानण्यासाठी खऱ्या अर्थानं भाऊ स्टेजवर आले आणि भाऊ रजाच घेणार स्टेजची, पण त्यांना बळच थांबवलंय आपण खास आजच्या कार्यक्रमाचा आनंद घ्यायला. त्याचबरोबर ताईसाहेब आहेत, दोन शब्द सगळ्यांना आपलं मनोगत व्यक्त करतील आणि दोन मिनिटानंतर लगेचच कार्यक्रम सुरू होतोय. त्यानंतर पंधरा पैठणीचा लकी ड्रॉ आपण काढूयात पुढच्यासाठी. आदरणीय भाऊ बोलतील आता. जर कार्यक्रम आवडत असेल तर एकदा पुन्हा टाळ्या वाजवा बरं. यस.
आज आमच्या सर्व लाडक्या बहिणी खूप मोठ्या संख्येने या गणेश उत्सवानिमित्त आयोजित खेळ पैठणीचा न्यू होम मिनिस्टर जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित झालात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माता भगिनींनी आज या ठिकाणी या कार्यक्रमाची खूप जास्त मोठी शोभा वाढवली. खरं तर अनेक कार्यक्रम असे असतात की आपण फक्त खाली बसतो आणि स्टेजवर बघतो आणि बाहेरचं कुणीतरी येऊन त्या ठिकाणी मग गायन करतं किंवा नाटक सादर करतात किंवा कॉमेडी सादर करतात, परंतु आज आपल्या सर्व लाडक्या बहिणींनी स्वतःचं टॅलेंट या ठिकाणी या मंचावर दाखवलेलं आहे. मलाही विश्वास नव्हता की आमच्या जाफराबादच्या सर्व लाडक्या बहिणींमध्ये एवढं टॅलेंट आहे, परंतु आज या कार्यक्रमाला जागेवर बघत असताना आमच्या राजूरच्या काय नाव यांचं पुंगळेताई, त्यांनी येत असो नसो पण स्टेज डेअरिंगने असा डान्स डान्स त्या ठिकाणी केला की निश्चितपणे आम्ही सर्वजण भारावून गेलो. त्याचबरोबर वेगवेगळे खेळ या ठिकाणी आता खेळले जाणार आहेत आणि क्रांती नानांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बक्षीस आपल्या समोर या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. खरं तर मला अगोदर माहिती असतं की एवढा हा खेळ रंगेल आणि न्यू होम मिनिस्टरला एवढा प्रतिसाद मिळेल तर निश्चितपणे आणखी काही बक्षीस आपण ठेवले असते, परंतु इथं काहीतरी सांगण्यात आलं की एक्कावन्न पैठणी साड्या आहेत, त्या काही मी खरेदी केल्या नाही तर निर्मलाताई माझ्या आईने खरेदी केलेल्या आहेत, त्यामुळे त्यांनाच माहिती की बक्षीस काय आहे काय नाही, बाकी फ्रीज वगैरे जे काय असेल ते. परंतु तुझ्याकडे घरी किती साड्या आहेत पैठणी? काही कमी असते म्हणजे असतील तरी तर भर घालून टाक, कारण की महिला माता भगिनी आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी आता उत्साहात आहेत आणि त्या नक्कीच आता या मंचावरनं त्यांच्यातली कला दाखवणार आहे. मी विनंती करेल की कुणी कुणी लाजू नका, आम्ही डोळे बंद करून घेतो सगळे माणसं, आणि तुम्ही या खेळाचा आनंद घ्या. माता भगिनींनो, सध्या गणेश उत्सव चालू आहे, उद्या महालक्ष्मी आपल्या घरामध्ये येणार आहे. वातावरण अतिशय प्रसन्न आहे. गणपती उत्सवाचा कालावधी म्हणजे हा निश्चितपणे अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण सर्वजण हा सण साजरा करतो आणि नक्कीच महालक्ष्मी या सोनारी सोनेरी पावलांनी आपल्या घरामध्ये येतात, तीन दिवस मुक्काम करतात आणि घरातलं वातावरण अतिशय प्रसन्न त्या ठिकाणी करून वर्षभरासाठी आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. आणि त्याच पद्धतीने तुम्ही लक्ष्मी पावली या ठिकाणी आलात, आम्हाला सर्वांना आशीर्वाद देऊन या ठिकाणाहून जाणार आहे, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. क्रांती नानांनी जरी आज शे दोनशे बक्षीस आणलेले असतील तो ते त्यांचं काम आहे, जे जिंकेल त्याला बक्षीस मिळेल, परंतु तुमचा भाऊ म्हणून येणाऱ्या काळात आणि तुमच्या आशीर्वादाने मागच्या काळात या तालुक्याला विकासाच्या माध्यमातून अनेक बक्षिसं देण्याचा प्रयत्न तुमचा लहान भाऊ म्हणून त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामध्ये अनेक डांबरीकरणाचे रस्ते मी केले, अनेक सिमेंटचे रस्ते मी केले, अनेक नद्यांवर बंधारे बांधले, खोलीकरण केलं, रुंदीकरण केलं, अनेक वेगवेगळ्या योजना जशी आमची लाडकी बहीण योजना, जसं लक्ष्मी महालक्ष्मी आपल्या घरामध्ये येऊन धन धान्य आणि सुख समृद्धी देऊन जाते, तसे निश्चित निश्चितपणे या वर्षी मला आनंद आहे की या सरकारमध्ये काम करत असताना आमच्या सर्व लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी आम्ही चालू करू शकलो आणि आमच्या माता भगिनींना सक्षम करण्या करण्यासाठी या योजनेच्या माध्यमातून त्यांना लाभ देऊ शकलो. याचा आनंद निश्चितपणे आपल्या सर्वांचा सेवक म्हणून, आपला भाऊ म्हणून त्या ठिकाणी माझ्या मनामध्ये आहे. आणि माता भगिनींना मी विश्वास देऊ इच्छितो की आपण ही योजना दीड हजार रुपये महिन्यापासून दीड हजार रुपये महिन्याने चालू केलेली आहे. पण काहींच्या मनामध्ये भीती आहे की ही योजना बंद होईल, निवडणुका झाल्या की ही योजना थांबेल. पण मी आपला भाऊ या नात्याने विश्वास देऊ इच्छितो की या दीड हजाराचे महिन्याला तीन हजार होतील, तीनशे सहा हजार होतील, परंतु ही योजना निश्चितपणे बंद होणार नाही. याचं कारण आहे की या योजनेच्या माध्यमातून आमच्या माता बहीण भगिनींना त्या ठिकाणी आपल्याला सक्षम करायचंय, त्यांचं कुटुंब सक्षम करायचंय आणि पुरुषांच्या तुलनेमध्ये ते ती गोष्ट आपणच निश्चितपणे त्या ठिकाणी साकार करू शकता. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आमच्या भगिनींना नक्कीच आम्ही वेगवेगळ्या महिलांच्या योजना तुमच्यापर्यंत घेऊन येऊ आणि आपल्या सर्वांना त्या योजनेचा लाभ मिळून आपल्याला सक्षमीकरणाकडे वाटचाल आपण निश्चितपणे करू. एवढंच आजच्या प्रसंगी बोलतो. आमच्या भगिनींमध्ये मी आता जेव्हा गेलो त्यांनी सांगितलं की संतोष भाऊ, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महिलांना संरक्षण मिळायला पाहिजे, अत्याचार किंवा ह्या ज्या काही वाईट घटना आहेत जिथं कुठं घडत असतील या थांबल्या पाहिजेत. जरी आपल्या तालुक्यामध्ये काही वाईट प्रकार आपण होऊ देत नाही, तसं या राज्यभरामध्ये असा काही प्रकार घडायला नको आणि महिला सुरक्षित राहायला हव्यात यासाठी कडक कायदा केला पाहिजे. मी माता भगिनींना विश्वास देतो की येणाऱ्या काळामध्ये आपलं सरकार या महिला भगिनींसाठी अतिशय कडक कायदा करेल की कुण्या चुकीच्या नजरेने निश्चितपणे कुणाची हिंमत त्या ठिकाणी व्हायला नको की आमच्या माता भगिनींकडं त्या ठिकाणी वाईट प्रकारे कुणी वागलं पाहिजे, यासाठी कडक कायदा आपण त्या ठिकाणी करू असा विश्वास आजच्या प्रसंगी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि परत आपण सर्व माता भगिनी, माझ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित राहिल्यात त्याबद्दल मी माझ्या वतीने माझी अर्धांगिनी काय म्हणावं तर दत्तू पाटील सांगतात अर्धांगिनी म्हणावं, तर माझ्या अर्धांगिनी रेणू दानवे, आमच्या दोघांच्याही वतीने माझी आई निर्मलाताई दानवे, माझ्या बहिणी आशाताई पांडे याही कार्यक्रमाला उपस्थित आहेत. माझी मधली बहीण उषा आकार याही कार्यक्रमाला उपस्थित आहे. त्यानंतर संजनाताई जाधव, त्यांना तुम्ही बऱ्यापैकी ओळखत असाल, माझी सर्वात छोटी बहीण, ती सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहे. आणि आम्ही सर्व परिवाराच्या वतीने आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो, आपले आशीर्वाद घेतो, थांबतो. धन्यवाद.
परत जोरदार, हम तुम्हारे साथ हैं. सह्याद्री.
बऱ्याच बऱ्याच वेळेपासून क्रांती नाना हे माझ्यासाठी टाळ्या वाजवायचे सांगतायत. मी आपल्याला विनंती करेन की आपल्या तालुक्याच्या वतीने जोरदार टाळ्या वाजवून आपले क्रांती नाना यांचं आपण स्वागत करूया. अतिशय छान कार्यक्रम त्यांच्या वतीने या ठिकाणी पार पडतोय. ही तारीख आजची मिळत नव्हती, परंतु आमच्या संजनाताई यांनी विनंती केली आणि त्यांनी आपल्या जाफराबाद नगरीसाठी वेळ दिला. मी परत एकदा तालुक्याच्या वतीने नाना आपलं मनपूर्वक स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर. सह्याद्री थांबा ना, आणि गडबड आपल्याला लकी ड्रॉ काढायचा आहे. काय म्हणतेस बोल.
ऐका ना, मला असं वाटतंय आजचा कार्यक्रम हा सर्व माता माऊलींसाठी भाऊंच्या माध्यमातून घेण्यात आला होता आणि सर्वांनी उखाणा घेतला. तर माझी अशी इच्छा आहे ताईंचा आणि भाऊंचा पण उखाणा झालाच पाहिजे, कारण की ही विठ्ठल रुक्माईची जोडी सगळ्या जाफराबादमध्ये एकदम फेमस आहे, त्यांचे उखाणा झालाच पाहिजे.
बर. क्या बात. पोरगी असं काहीतरी मध्येच काढते बघा. घ्यायला लावायचं का हो? तुम्ही सगळे असं लागणार, आम्ही नव्हतो ना, त्याच्यामुळे उखाणा. येस, आधी लेडीज फर्स्ट. हा.
हिमालयातून वाहतो पाण्याचा झरा, हिमालयातून वाहतो पाण्याचा झरा, तुमचे लाडके बाहू भाऊ आहेत जणू कोहिनूर हिरा.